नमस्कार मंडळी, Meera's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सुकी भेंडीची भाजी. चला तर मग सुरुवात करू. इथं मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. इथे मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून आणि भेंडी एकदम बारीक चिरून घेतली आहे. आता आपण भेंडी परतून घेऊ. भेंडी आधीच परतून घ्यायची आहे, कारण नंतर आपण जर तशीच टाकली तर ती चिकट होऊ शकते. त्याच्यामुळे आधी भेंडी परतून घ्यायची आहे. परत एकदा 5 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायची आहे. नंतर सगळे मसाले परतून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये परत 2 पळी तेल घालायचं आहे. अर्धा चमची मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कट करून त्या घालायच्या. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते घालायचे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं मी 7-8 हिरवी मिरची घेतली, कट करून ती घालायची. तर ते सगळं साहित्य परतून घ्यायचं आहे चांगलं. पाव चमचा हळद घालायची. आता आपण ही परतून घेतलेली भेंडी घालायची याच्यामध्ये. हे चांगलं एकदा चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं चांगलं एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम चांगली टेस्टी होती ही भाजी. खूप सगळे मसाले पडत नाही याच्यामध्ये.
आता झाकण ठेवून आपल्याला भेंडी 5 मिनटं शिजवून घ्यायची. आपली भेंडी शिजून तयार आहे. एकदम मस्त बनती bhendichi bhaji. भाकरी पोळीसोबत खायला किंवा मग वरण भातासोबत खायला एकदम छान लागते. एकदा करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.